हाय. बरं, आपण आता एक नवीन पाठाविषयी माहिती पाहू. हा, अं, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही जे आपल्या सभोवती प्राणी असतात, हा? कोणकोणते प्राणी आपल्या जवळ असतात, आपल्या परिसरात असतात, सांगा बरं. आणखी घोडा, आणखी चिमणी, आणखी गाय, आणखी साप, हा कबूतर, आणखी कोंबडा. बरं बरं बरं. तर आपल्या परिसरात जे प्राणी असतात या प्राण्यांपासून तुम्हाला काही भीती वाटते का? नाही वाटत? बर, चला जवळ या, या प्राण्याला ओळखा. आणखी जवळ या माझ्या, चला या जवळ, लय जवळ या. हा, हो. का रे? घाबरले का? हा, चला या प्राण्यांचं आता आपण जवळून निरीक्षण करूया. बघा, हे आपल्याच परिसरातील प्राणी आहेत, हो ना? मग या प्राण्यांची आपल्याला भीती का बरं वाटत असेल? आपण का बरं घाबरतो सांगा बरं. कोण सांगेल मला? सांगण्याचा प्रयत्न करा. काही हरकत नाही. आपण आपल्या पुस्तकातील धाडसी हाली हा पाठ काढूया आणि वाचूया.